रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि हे आईच्या तोंडाचं नाव असलेलं काय हे हे काय नाही, तुझं नाव काय?
साहिल.
साहिल.
आंबोकर.
म्हणजे हा मानसपुत्र, दत्तक पुत्र, म्हणजे आता सगळं आहे.
हे
हे बरं, माझ्या भावाला मला भेट लागली, खूप छान. आम्ही जाणार होतो कांदिवलीच्या शांताराम कारंडे साहेबांकडे, पण आता म्हणलं पहिला तर जवळ हायवेवर जवळ आपला हा टप्पा आहे आईला भेटायचा, तर थोरल्याला भेटतो, जरा रामकृष्ण हरी करतो. आणि त्यात माझा माझा बाळा भाई मेरा मिल गया, बहुत बढिया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि तुझं बाळा हे तर काय माझ्या सोबतच आहे माझा हात. आज मला वाटतं चौथा दिवस आमचा सलग आम्ही भेटतोय. आमचं नाही ना, आमच्या दोघांचं लय सॉरी लय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पुरावा नष्ट. आज तक नाही जाणार आहे.
नाही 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 नाही. बरं भावा, अजून एका वाक्यात बोला, काय कसं वाटलं मी भेटलं तुला, कसं वाटलं?
माझ्या लहान भाऊ आणि माझा ह्याचा मोठा बंधू याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यासाठी विशेष करून पनवेलवरून माझा भाऊ आला.
येस. पनवेलवरून नोकरीला आलो मी, फेस रीडिंग केलं, फेस मशीन, आणि आता हा
आला. आता त्याला शुभेच्छा देणार, माझ्या घरी माझ्या आईला आणि नंतर रामकृष्ण हरी म्हणणार.
आईला पहिला भेटणार, हा, आईला भेटणार. आणि मग वैरण टाकणार.
आणि आपल्या कर्तव्याला
हा, तुम्ही जावा, खूप जावा सामा. आणि याला घेऊन जाते का मला?
नाही, तुझा.
तर मला आईला दाखव ना.
काय आम्हाला जायचं कामाला.
मला आईला घेऊन जा ना, ये, ये ना.
कामाला काय चालेल कामाला.